नाव सांगा बाळासाहेब बबन पराड प राहणार परडवाडी परडवाडीमध्ये आता सध्या कोणकोणत्या समस्या आहे आता समस्या राहिल्यात काही काम काही कामं झाले साहेबांच्या माध्यमातून काही म्हणजे कांक्रेटी झाल्यात आपल्या सिमेंटच्या झाल्यात साहेबांनी ह्या किट्या वगैरे केल्यात साहेबांचं बहुतेक बरेच लई काम आहे साहेबांचं तुमच्या खिशावरती शेतकरी संघटनेचा बिल्ला दिसतोय परंतु तुम्ही वळसे पाटील साहेबांचा साहेबांना पाठिंबा देणार पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून साहेबांचंच काम करतो आणि साहेब आमच्या सुखादुखा द्यायच्या त्याच्यात साहेब कायम उभं राहतात आमच्यातून त्यामुळे ना आता सुद्धा आमदार हे वळशी साहेबच व्हावा काही ठिकाणा की बदल झाला पाहिजे बरोबर आहे ना ती म्हणतो ते बरोबर आहे बदल हा झालाच पाहिजे पण भानगड कशी आहे की बदल करा पण बदल का करा काम जर नसल होत तर बदल करा आणि त्यांच्यातून कामच जर होत तर बदल का करायचं ना तुमचं म्हणणं आहे माध्यमातून कामं होत आहेत वळशे साहेबांच्या माध्यमातून काम होत नाही काम झाल्यातही बी आणि राहिलेली कामं होतील बी ह्या मला आत्मविश्वास येईल की साहेब कामं करतीलच हा आणि पाच वर्षातून ना राहिलेली कामं ही साहेब येणा आजची कामं करतील साहेब ह्या मला विश्वास साहेबांचा आज पंधरा वर्ष झाले साहेब आमदार येईल आणि आमदार साहेबांच्या हिच्यातून येणार बहु पुष्कळ कामं झाल्यात आणि अजूनही बी साहेब कामं करतीलच त्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि आमदार साहेबच व्हावा ही आमची पूर्णपणे खात्री आहे माध्यमातून सांगायचं म्हणलं ना सांगायला तेवढं थोडं शिखर म्हणजे आज साहेबांचे दुखापत झाली ते साहेब आजारी होते आज तर आजारी असतानाच साहेबांनी एवढी भरपूर कामं आणि साहेबांचा डोक्यात त्याची फक्त जनतेची कामं करायची तेवढं साहेबांच्या डोक्यात बाकीविषयी काहीच नसतो साहेबांचा आणि साहेबांनी इथून पाठीमागं कामं भरपूर केली बी इथून पाठीमागं साहेब कामं करतील बी साहेब कोणाच्या सुखात दुखात नाही असं सुद्धा नाही साहेबांना या कद कळलं ना बा आहे त्यांच्या घरीसुद्धा साहेब येऊन भेट देतात साहेब जर दस्कऱ्या झाली तरी पण साहेब घरी येऊन भेट देतात एवढं साहेबांचं जे मोठं थोडं काम काम आहे सांगा ना तुम्ही आज साहेबांच्या माध्यमातून असंही आमदार खासदार दुसरे जरी कुणी खासदार झाले तरी साहेबांची कामं बंद नाही साहेबांचं हे आमदारकीच्या कामातून साहेबांचं भरपूर कामं असतात कुणीच काही जरी म्हणत असेल ना पण साहेबच पाहिजे जनतेला साहेबांची गरज हो बिगर कामवाल्यांची काय करणार साहेब सांगा ना साहेबांची ही जनतेला गरज आहे मग एकीकडे असा नाराजीचा येतो करतोय की वळसे पाटलांनी शरद पवार यांना सोडलं अहो शरद पवारला सोडलं शरद पवारला सोडलं कामासाठी सोडलं बनायच हा साहेबांनी तसं नाही सोडलं साहेबांचं कोण काम बंद सांगा ना शरद पवारला सोडलं तरी साहेबांचं कामच चालू आहे ना धना धन साहेबांचे काम चालू आहे बघा तुम्हाला म्हणायचंय का विकासासाठी विकास करण्यासाठी साहेब बाजूला विकास करण्यासाठी विकास बाकी काय नाही साहेबांचा फक्त विकास साहेबांचं हे धोरण फक्त तेवढंच आहे बाकी काय नाही रात्र दिवस साहेबांना बारा बारा वाजता साहेबांना एक गावामध्ये फक्त साहेबांच्या निधी काही काही गावामध्ये निधी द्यावा का हा प्रश्न एवढा परत साहेबांच्या निधी चालू आहे बघा साहेबांच्या कुटुंबातून दूर लक्ष्य करून सुद्धा साहेब हे जनतेसाठी साहेब वेळ देतात साहेबांना बाकीचं काय नाही साहेब फक्त जनता आणि साहेब एवढंच ही आणि कशाला तुम्ही आमदार बदलायचा आणि काय करायचा हे साहेबच आमदार पाहिजे जनतेला आणि जर साहेब जर आमदार जर जनतेने जर ठरवलं तर अजिबात जमणार नाही जनतेने हे ठरवले की साहेबच आमदार आखी जनता सहमते सांग आमची आज परवाडी आहे ना यू टू हेट साहेबच म्हणते हां आमच्या केंदूर गावामध्ये सुद्धा साहेब म्हणजे साहेब साहेबांनी केंदूर गावासाठी लय एकदम झालं खरेदी झालं हे पार एकदम घेतल्या एवढं साहेबांचं काम बाबा मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहतावाडी इथे मारु विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे विविध उमेदवार उभे आहेत कोण सक्षम उमेदवार आहे इथं आता वर्ष साहेबांनी कामं भरपूर केलेली आहे तसे पहिल्यापासून नदीच्या खेटेवर रस्त्यांची पुढे तळ्या तलावाचे खोली करून वडे उघडायचे याची कामं व्हायची अजून कुन कोणकोणती कामं बाकी राहिले तिथं तिथे आता काम आहे किरकोळ रस्त्याची याची कामं बाकी आहे पण ती चालू आहेत आता समजा होईल वळसे पाटील साहेब करतील काही कामं करतील आता पहिल्यापासून ते केलेलेच आहे मग आता काही ठिकाणी असं बोललं जाते की बदल झाला पाहिजे बदल हो नाही होणार आता काही असंच तर बदल नाही होईल मग आमदार कोण होईल यावेळेस पैसे साहेब माझ्या बिलवर देते मला तुमचं नाव सांगा आणि कुठं राहता मी मी सोमनाथ राहतो कुठे राहतारामधी विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे विविध उमेदवार रिंगणामध्ये उभे राहणार आहेत तर यावेळेस सक्षम उमेदवार कोण आहे तुम्हाला कोण वाटतंय मला वाटतं नामदार साहेबच साहेब साहेब हे सक्षम उमेदवार आहे त्यांना जवळजवळ चाळीस वर्षाचा अनुभव आहे पण काही ठिकाणून असा हे येतोय की बदल झाला पाहिजे त्यांच्या जणू नाही नाही जनतेतूनच सूर्य तोय काही ठिकाणाहून की बदल झाला पाहिजे नाही असं काय नाही विरोध होते असतात पोलीस चर्चा करत असतात आमदार साहेब म्हणो जनता नाराज नाही म्हणजे गावामध्ये साहेबांच्या मदतून कोणता कोणता विकास झालाय काय काम केलेत

ऐंशी नव्वद टक्के त्याच्यावरती आहे आणि फक्त आता राहिला समस्या थोडासा विजेचा प्रॉब्लेम आणि पाण्याचा प्रश्न प्रश्न आहे थोडासा तुम्हाला वाटते का नाम वळसे पाटील साहेब हा प्रश्न सोडवतील हो शंभर मग ह्या विधानसभेला तुमचं मतदान कोणाला राहणार बाबा मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता मी राहणार थिटेवाडी ज्ञानेश्वर कोंडीत थिटे थिटेवाडी गावामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत समस्या म्हणजे अशा की रोडच्या समस्या साहेबांनी बऱ्याच सोडवलेल्या आहेत मंदिराच्या सव मांडपाचं काम साहेबांनीच केलेलं आहे आणि गणतीचे अकरा बांधारे साहेबांच्या माध्यमातूनच झालेले आहेत आणि आता साठवण तलावा करता साहेबांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे म्हणजे गावामध्ये समस्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे का समस्या आहे आता ना किरकोळ कारकोळ समस्या राहतातच मोठा समस्या जवळजवळ आणि कॅनल करता सा, सा येईल साहेबांनी भरपूर प्रयत्न केलेले कॅनल चालू होण्याचा म्हणजे इथं पाण्याचा प्रश्न आहे का पाण्याचा प्रश्न फक्त आता एवढा महत्वाचा आहे की खिटेवाडी मध्ये कुठून तरी पाणी आणून सोडणे हा महत्वाचा प्रश्न आहे मग तुम्ही हे नामदार पाटील साहेबांना सांगितले काय म्हणले त्यावर त्यांचं म्हणणं ते प्रयत्न चालूच आहेत प्रयत्न चालूच आहेत त्यांचे मग यावेळेस आता निवडणुका लागणार आहेत तुमचं मतदान कोणाला राहणार आमच्या साहेबांनाच मतदान आम्ही पहिल्यापासूनच साहेबांच्याच पाठीमागे मग बदल हवा असं वाटत नाही तुम्हाला बदलाचा विषय नाही साहेब साहेबांनी आतापर्यंत आमची भरपूर कामं केलेली म्हणजे तुम्हाला साहेबच फिक्स पाहिजे हो oh.